मी पूजा, माझ्या Youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, कारण की आजचा व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नऊवारी साडीचं भरपूर असं भन्नाट कलेक्शन दाखवणार आहे. उन्हाळ्याचे दिवस म्हणलं की लग्नसराई आणि लग्नसराईमध्ये प्रत्येक स्त्रीला पडलेला प्रश्न असतो की आज आम्ही काय वेअर करायचं, तर या प्रश्नाचं सोल्युशन मी घेऊन आलेले आहे. तर मी आज तुम्हाला नऊवारी साडीचं कलेक्शन दाखवणार आहे. हे शॉप कुठं आहे, चला तर मग व्हिजिट करायला जाऊया आपण.
पिंक है.
तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत नऊवारी कलेक्शन बघण्यासाठी. हे शॉप आहे रविवार पेठमध्ये, जे की पूजा कलेक्शन म्हणून ओळखलं जातं.
इसमें पिंक रखिए, देखो पिंक पिंक पिंक.
या शॉपचं ओनर आहेत भाग्यश्री ताई. चला तर मग आतमध्ये शॉपमध्ये जाऊया आणि ताईशी चर्चा करूया. नमस्ते ताई, तुमचं नाव?
नमस्कार, भाग्यश्री सिंग.
भाग्यश्री ताई. ताई, तुमच्याकडे किती प्रकारचे नऊवारी साडी अवेलेबल आहेत?
आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या साड्या शिवून देतो. मस्तानी, ब्राह्मणी, शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कोल्हापुरी. आपलं दुकान आहे रविवार पेठमध्ये, मनीष मार्केटच्या बाजूला, अग्रसेन भवनच्या समोर आपलं दुकान आहे. पूजा कलेक्शन नाव आहे. होलसेल रेटमध्ये आपल्या साड्या शिवून भेटेल. तुमच्या साड्या आणल्या तरी आपण शिवून देतो, माझ्याकडून घेतल्या तरी चालेल. 600 रुपये शिलाई ऑनवर्ड्स आपल्याकडे साड्या आहेत. सगळ्या साड्या अखंड शिवतो, परत त्याची सहावारी करता येते. आणि मेन म्हणजे तुम्ही म्हणतात ना 15-20 हजार साड्या असतात, शालू असतो, तर त्याचा परत वापर होतो, परत ती साडी सहावारी करता येते. तर आता बघा, ही ब्रोकेटची साडी शिवली आहे, तर ही पण अखंड शिवली आहे, ह्याची परत सहावारी करता येते. ही फ्री साईजची साडी आहे. सगळ्या साड्यावर आपण असा कंबरपट्टा पण फ्रीमध्ये देतो. ही बघा ब्राह्मणी शिवली आहे. रेंटवर हवी तर रेंट पण देतो आपण. आज घेऊन जायचं, उद्या नेसायचं आणि तिसऱ्या दिवशी परत. अशी ही ब्राह्मणी शिवली आहे. असा हा लुक असतो. कस्टमाइज लेस करून पण तुम्हाला भेटेल, जशी लेस हवी तसा लेस भेटेल. ही ब्राह्मणी आहे, हा पाठीमागचा असा काष्टा असतो.
केलेली साडी आहे ही, रेडी टू वेअर आहे. बघू शकता किती अप्रतिम ब्राईट कलरमध्ये आहे आणि वेअर केल्यावर कसं शाही लुक येतंय बघू. आणि ह्याला डबल लेस लावलेली आहे. बघा ह्याचं वर्क किती ह्याला लुक छान आलेला आहे डबल लेसनी.
ब्रोकेटचा कापड आहे.
आणि ह्याचा कपडा जो आहे ना हा अप्रतिम आहे, ब्रोकेटचं कापड यूज केलेला आहे. ताईंच्या साडीची क्वालिटी एक नंबर असते, कारण की हे एकदम चांगलं दर्जाचं कापड यूज करतात. तुम्ही बघू शकता ही जी मी वेअर केलेली आहे साडी ही 4500ची आहे.
रेंटने हवी तर रेंटने भेटेल.
तुम्हाला जर रेंटनी साडी हवी असेल तर ताईकडे ते देखील ऑप्शन अवेलेबल आहे. तर तुम्ही या शॉपला नक्की व्हिजिट करा. खूप अप्रतिम असे वेगवेगळे डिझाईनचे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या ताईकडे अवेलेबल आहेत.
ही कलर देखो,
कलर बघा, हा मोरपंखी सुंदर असा कलर आहे जो की सध्या खूप ट्रेंडमध्ये चाललेला आहे. बघू शकता किती सुंदर दिसते ही साडी. प्रत्येक डिझाईन बघू शकता.
ही वेल्वेट.
वेल्वेट पण साडी आहे तर ताईंकडे अवेलेबल आहे. वेल्वेट साडींना प्रत्येक साडीला छान ब्राईट कलरचा असा लेस लावलेली आहे आणि प्रत्येक साडीला तुम्हाला कमरपट्टा अवेलेबल होणार आहे, ज्याने की तुमचा शाही लुक येणार आहे.
इंस्टाग्राममध्ये सगळे फोटो टाकलेत. कंबर.
तर तुम्हाला लग्न सराईमध्ये हा बेस्ट ऑप्शन आहे. नऊवारी साडीचं छान असं कलेक्शन आहे. तर रविवार पेठमध्ये हे शॉप आहे ताईंचं.
देखो हळदीला हळदी
हळदीसाठी देखील बघू शकता तुम्ही अप्रतिम असा कलर, जो की आता सध्याला ब्राईटला चांगलं लुक देण्यासाठी शाही कलर हा ताईकडे अवेलेबल आहे. आणि ह्या कलरला उठाव दिसणारी अशी लेस बघू शकता, हे लुक किती सुंदर दिसते.
येलो वेल्वेट
वेल्वेटमध्ये प्रत्येकाला हौस असती की ब्राईट कलर असावा, तर तुम्ही बघू शकता हा ब्राईट कलर जो की प्रत्येक लेडीजचा फेवरेट कलर आहे. तुम्ही बघू शकता ही मी वेल्वेटची साडी ताईंनी मला वेअर केलेली आहे, जी की फक्त 5 मिनिटात वेअर झालेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा लुक किती सुंदर दिसतोय. आणि या साडीवर हा असा बेल्ट येणार आहे, ज्याने या साडीची शोभा वाढली गेली आहे.
2500 ऑनवर्ड्स शिवून तयार.
आणि ह्या साडीचा प्राइस फक्त आणि फक्त 2500 आहे.
काष्टा
पाठीमागून बघू शकता ह्याचा लुक असं काष्टामध्ये आहे.
ह्याच्यात कलर भेटून जाईल, लाल, गुलाबी, हिरवा.
ह्याच्यामध्ये कलर देखील अवेलेबल आहे. लाल आहे, हिरवा आहे, पिवळा आहे, निळा आहे, जांभळा आहे, गुलाबी आहे. तर तुम्हाला जो कलर पाहिजे असेल तो येऊन इथं घेऊ शकता तुम्ही. आणि प्रत्येक साडीवर अप्रतिम असा बेल्ट पण भेटणार आहे. हे फ्री ऑफ कॉस्ट हा बेल्ट तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी ही जी साडी वेअर केलेली आहे ही सहावारी साडी आहे आणि ही इझी टू वेअर आहे.
इझी टू वेअर, 2 मिनटं पण नाही लागत नेसायला.
ह्याला आहे ना 2 मिनटंही नाही लागत नेसायला, कारण की ह्याच्या आतमध्ये आहे ना पूर्ण हे ही प्लेट देखील ताईंनी ऑलरेडी आतूनच स्टिच केलेली आहे.
हे प्लेटी शिवले असतात ऑलरेडी.
आणि ह्याच्या आतमध्ये आहे ना हुक आहेत, काज आहेत, ज्याच्यामध्ये हे बक्कल अडवायचं आपल्या तब्येतीनुसार आपण ॲडजस्ट करू शकतो.
बक्कल,
आणि पदरही तुम्हाला वेअर करायची गरज नाही, कारण हा पूर्ण शिवलेला कम्फर्टेबल असा पदर आहे.
हा पदर शिवलेला आहे पाठीमागून बघा, पीछे पदर. हा पदर असा शिवलेला असतो हा पदर. तर पदरला आपण फक्त एक पिन लावायची, that's it. आणि इथे पण ॲडजस्ट करायची गरज नाही, कारण हा पूर्ण शिवलेला आहे. हा बक्कल असतो, हा बक्कल फक्त इथे अडकवायचं, काजेमध्ये अडकवायचं, झालं. आणि हे पदर ऑलरेडी घेतलेलं आहे, निऱ्या पण घेतल्या. तुम्ही बघू शकता किती प्लेन आला इथे ऑलरेडी. आपण जेव्हा नेसतो किती घोळ येतो इथे, बट इथे बघा किती प्लेन आलाय. आणि साईजनुसार आपण शिवून देतो.
तुम्ही बघू शकता कसं चापून चुपून बसलेली आहे.
500-600 रुपये शिलाई.
ह्याची प्राइस फक्त 500 ते 600 रुपये आहे. तुम्ही बघू शकता इझी टू वेअर आहे.
42 आयटम.
ज्या मुलींना साडी घालायला फार वेळ लागतो त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि ज्यांना साडी घालता येत नाही, नेसता येत नाही त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे, कारण ही रेडी टू वेअर साडी आहे. ह्याला मिऱ्या आणि पदरही बनवायची गरज लागत नाही. ऑलरेडी तुम्हाला ह्या सर्व काही गोष्टी या साडीमध्ये स्टिच करून मिळेल. या साडीची रेंज फक्त 500 ते 600 रुपये आहे आणि ही साडी स्टिच केलेली आहे. जर तुम्हाला ही साडी घालून कंटाळा आला तर ही साडी पूर्णपणे नॉर्मल होती, जशी पहिली असती तशी होऊन जाते. तुम्ही बघू शकता चापून चोपून बसलेली आहे ही साडी.
पदर पण शिवून देतो, मिऱ्या पण शिवून देतो.
अजिबात फुगार झालेला नाहीये. मिऱ्या देखील शिवून आहेत आणि पदराला देखील स्टिच केलेला आहे. बघू शकता लुक कसा आलेला आहे. कॉलेजच्या मुलींसाठी हा बेस्ट ऑप्शन आहे, इझी टू वेअर.
हो, पिंक साडी दो ना.
लुक बघा कसा आलेला आहे, छान मस्त अशी साडी.
किधर है?